ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. त्यानंतर महाराज महानदी तीरावर इंदोर संस्थानात पेटलाद नगरात आले. तो त्यांचा सातवा चातुर्मास होता. त्या काळात महाराजांनी सहस्त्र ओव्यांचा श्री दत्त लीलामृताब्दी सार ग्रंथ लिहिला. त्यात अनेक कथा आहेत. चातुर्मास संपल्यावर चिखलदा गावाला आले. तिथे एका बाईच्या मुलाला अनेक वर्षांचा पोटशूळ होता. गरिबी होती. दोघंच मायलेकरं राहायचे. त्याला योगाच्या काही क्रिया शिकवल्या. सुरुवातीला त्याला खूप भूक लागायला लागली. नंतर ती हळूहळू कमी झाली. त्या योगाभ्यासाने पुढे तो पूर्ण बरा झाला. महाराजांची एक प्रवासी दत्तमूर्ती होती. ती पंचधातूंची अंगुष्ठ मात्र असून एकमुखी आणि द्विभुज होती. एकदा दिवाळीच्या दिवशी स्वामी महाराजांना दृष्टांत झाला, मला अभ्यंग स्नान घाल. तर महाराज म्हणाले, देवा, मी संन्यासी, मला अग्नीला स्पर्श करायचा नाही. गार पाण्यानेच आपण आपली दिवाळी साजरी करू. हे तर आपलं आधीच ठरलंय नाही का? त्या दिवशी नरक चतुर्दशी होती. महाराजांनी नर्मदा जलाने मूर्तीला अभिषेक केला, भस्म लावलं. तर देवांना राग आला, पण तो महाराजांना कळला नाही. मध्यान्ह स्नान करून भिक्षा घेऊन नैवेद्य अर्पण करायला आले तर देव जागेवर नाहीत. तसे महाराज कावरे बावरे झाले. शोध सुरू केला तर तोफेच्या प्रचंड आवाजाप्रमाणे क्रोधित स्वर ऐकू आला. आज दिवाळी, पूर्वसूचना देऊनही आम्हाला तू मंगल स्नान घातले नाहीस. आमचा आज्ञाभंग केलास, आमच्या मनाविरुद्ध वागलास. जा, मला तुझा नैवेद्य नको. यापुढे जुलमाचे नैमित्य, प्रार्थना, व्रते काही काही नको. महाराज कळवळले, व्यथित झाले. अत्यंत दुःखित अंतःकरणाने नर्मदा तीरी आले. तर पाण्यातून बालकाच्या रुदनाचा आवाज आला. त्या आवाजाच्या अनुरोधाने पाण्यात शिरले तर पाण्यात लख्ख प्रकाश पडला. बुडी मारून दत्तमूर्ती बाहेर काढली, हृदयाशी धरली. एवढ्यात आजूबाजूचे लोक जमले. त्यांना हकीकत कळली. या जगावेगळ्या देवाला आणि भक्ताला भेटून ते सर्वजण धन्य धन्य झाले. त्यांच्यामध्ये बाळाभाऊ वैद्य आणि इतरही काही भक्त होते. त्यांनी मंगलस्नानाची तयारी केली. तेल, उटणे, पंचामृत, गरम पाणी.
देवभावाचा भुकेला म्हणतात तेच खरं. तिलकवाड्यात एक मणिशंकर गुजराती ब्राह्मण होता. त्यांचा चेहरा पडलेला पाहून त्याला काळजीचे कारण विचारले तर म्हणाला, मी निपुत्रिक आहे. त्याची पत्रिका पाहिली तर कळलं त्याच्या हातून सर्पहत्या झाली आहे. त्याला नागपंचमीचे व्रत आणि नारायण नागबळी करायला सांगितला. व्रत फळाला आले आणि त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. तिलकवड्याला वारुबाई कारंजकर म्हणून एक विधवा होती. तिला दोन मुलं होती, बाळकृष्ण आणि गोविंद. गोविंदला नोकरी नव्हती. बडोद्यात काही उद्योगधंदा करायचा. वारुबाई संत सज्जनांची सेवा करायची. नर्मदा परिक्रमावासींना मदत करायची. महाराज तिच्याकडे नेहमी भिक्षेला जायचे. एक दिवस वारुबाईला म्हणाले, उद्या सकाळी गोविंदला ओल्या वस्त्राने माझ्याकडे पाठव. त्याला कागदावर एक मंत्र लिहून दिला. त्या मंत्राच्या सामर्थ्याने त्याला उत्तम नोकरी लागली. पुढे त्या नोकरीत स्वेच्छानिवृत्ती घेऊन गोविंदराव गरुडेश्वरी महाराजांच्या सेवेत राहिला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.